ब्रेकनंतर आपलं स्वागत. ब्रेकनंतर पाहूयात मराठवाड्यात सतत कमी पर्जन्यमान असल्यानं तो दुष्काळात मोडतो. हवामान बदलामुळे मराठवाडा आता सतत 3 वर्ष जास्त पावसामुळे ओल्या दुष्काळात येतोय. यंदाच्या पावसामुळे एकट्या मराठवाड्यात 15 लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. दुसरीकडे प्रशासन मात्र कासव गतीनं हालचाली करते आणि त्यामुळे महिनाभरात केवळ 30% पंचनामे झाल्याचं चित्र आहे.
महाराष्ट्रात परतीच्या पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. राज्यातील अनेक विभागांमध्ये सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झालाय. त्यामुळे या हंगामातील सर्वच पिकं आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. जवळपास 6000 हेक्टर जमीन खरडून गेली आहे. मराठवाड्यातील 14 लाख शेतकऱ्यांना पावसामुळे फटका बसलाय. अशावेळी प्रशासनानं वेगानं पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देणं गरजेचं आहे. पण सातत्यपूर्ण पाऊस आणि संथ गतीनं होणाऱ्या पंचनाम्यांना शेतकरी हैराण झालेत.
औरंगाबाद, जालना, बीड ज्या भागामध्ये पूर आला त्या भागामध्ये स्पष्ट गाईडलाईन्स अद्यापही प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना किंवा तहसीलदारपर्यंत कुठल्याही प्रकारचे GR आलेलं नाही किंवा प्रशासनाची माहिती आलेली नाही. शेतकऱ्यांना मदत कशी द्यायची किंवा पंचनामे कसे करायचे. पंचनामे सध्याची परिस्थिती आत्ताच्या घडीला अजूनही पूर येऊन गेलेला आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. विजेच्या तारा तुटलेल्या आहेत, पोल खांब पडलेले आहेत, अनेक ठिकाणी डिप्या बंद आहेत, पण पंचनाम्याचा किंवा कुठल्याही प्रकारच्या शासनाकडून दखल घेतलेली जात नाही.
दुसरीकडे प्रशासकीय अधिकारी मात्र कारणं देत आपल्या कासवगतीच्या कार्यपद्धतीवर पांघरूण घालताना दिसतायत.
जोरात पाऊस जर आला तर त्यावेळेला फील्डमध्ये जाणं अवघड होऊन बसतं, कारण चिखल असतो आणि मग आपल्या स्टाफला एंट्री करणं अवघड होऊन बसतं. समजा पाऊस आला तर थोडा व्यत्यय येऊ शकतो, नाही असं नाही, परंतु आता म्हणजे 25पर्यंत काम पूर्ण करायचं उद्दिष्ट आहे. पाऊस आला तर व्यत्यय येईल त्याच्यात.
राज्यातील शेतकरी सर्वच बाजूनं नैसर्गिक आणि मानवनिर्मित संकटात सापडलाय. सणासुदीच्या तोंडावर पीक हातात येईल आणि चार पैसे हातात पडतील अशी आशा शेतकऱ्यांना होती खरी, पण पावसानं सगळा घात केला आणि प्रशासनाचा कारभारही शेतकऱ्यांची परीक्षा घेतोय.
कापसात, ऊसात, सोयाबीनमध्ये गुडघ्या इतकं पाणी, उडीद मुगाचे करं वापले तर सोयाबीनसुद्धा आता भयानक परिस्थितीमध्ये, ऊसं पडले तर त्याच्यात काही काही ठिकाणी अजून पंचनामे झालेले नाहीत, त्यासाठी कुणी पंचनाम्याला आलं नाही आणि शेतकरी भयान परिस्थितीमध्ये, अशा त्यांना मदत मिळायला पाहिजे लवकरात लवकर. आणि ती सरसकट देत आहेत का पंचनामे करून देत आहेत? तुम्ही पंचनामे करा नाही तर सरसकट द्या, कोणतीही एक लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे.
राज्यातील नुकसानीचे पंचनामे लवकर झाले नाहीत तर शेतकऱ्यांना मिळणारी मदतही लांबणीवर पडणार आहे. मदत लवकर मिळाली नाही तर पुढच्या पेरण्या कशा करायच्या या चिंतेत शेतकरी आहे.
पाऊस विश्रांती घेत नाहीये, लवकर पंचनामे होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे सरकारनं सरसकट मदतीच्या पर्यायाचा विचार करणं गरजेचं आहे. तरच सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना गोड घास खाता येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.